वैष्णवी हगवणे प्रकाराचा आता सध्या कोर्टात युक्तिवाद सुरू आहे. आपल्या देशात जर कसाबला वकील मिळू शकतो तर हगवणे कुटुंबाला वकील सुद्धा सहज मिळाला. हगवणे कुटुंब जितकं उर्मट आहे तितकाच उर्मट त्यांचा वकील सुद्धा आहे. त्याला न्यायव्यवस्थेची जाण आहे की नाही हाच मुळी प्रश्न पडला. बायकोच्या कानाखाली मारणे, तिला मारहाण करणे हा अत्याचार नव्हे, असा युक्तिवाद या वकिलांनी कोर्टात केला. पैशांसाठी कोणत्याही थराला जाणाऱ्या या वकिलांना न्यायव्यवस्थेचा विसर पडलाय का? जेव्हा सगळे मार्ग बंद झाले तेव्हा या वकिलांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले. त्यामुळे आता आपण काय बोलतोय, काय युक्तिवाद करतोय याचं भान त्या वकिलांना राहिलंच नाहीये. न्याय मागण्याचा हक्क हा प्रत्येकाला असतो, पण स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी अशी विकली जाणारी वकिली व्यवस्था असेल तर अशा वकिलांची सनद कायमची रद्द करावी अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. वैष्णवी प्रकरणाला कोणी कितीही चुकीचं वळण द्यायचा प्रयत्न केला तरी संपूर्ण महाराष्ट्र हा सुजाण आहे आणि तो कसपटे कुटुंबाच्या मागे कायम ठामपणे उभा राहील.